खरं सांगू खोट खोट.
केळीचं पान आणि चवळीचं पान ओळखायचं कसं? फरक काय असतो?
ह्याच्यात आसमानाचा फरक आहे, आसमानाचा फरक. हे केळीचं पान आपल्या देवासाठी वापरू शकतो, हे देवासाठी वापरू शकतोस तू, ते वापरू शकत नाही. ते फक्त तू जेवणासाठी, म्हणजे आपण किती ताटं धुवायला कंटाळतो, त्याच्यासाठी आपण जेवणासाठी वापरू शकतो चवळीचं. आणि त्याला केळी येतात, एवढीशी केळी येतात. चवळीचं पान आणून दाखवतो चवळीचं.
पैशाची लय लूट. खरं सांगू खोट खोट, खरं सांगू खोट खोट. बायको पोरगी गोड याची हाच तो आडमूठ. खरं सांगू खोट खोट, खरं सांगू खोट खोट. वाटे टपोरी हळव्या मनाचा वागायला वात्रट. वाटे टपोरी हळव्या मनाचा वागायला वात्रट. खरं सांगू खोट खोट, खरं सांगू खोट खोट, खरं सांगू खोट खोट, खरं सांगू खोट.
उमेया, ह्याच्यामध्ये केळीचं पान कुठलं आणि चवळीचं पान दाखव कुठलं.
हे चवळीचं आहे आणि हे केळीचं आहे.
कशावरून?
ह्याच्या ह्या पानाचा शेप वरतून वेगळा आहे आणि ह्या
हा, आता आजू आजू आजोबा सांगा, ह्याच्यात केळीचं कुठलं आणि चवळीचं कुठलं? तर केळीचं पान कुठलं आहे आणि चवळीचं हे कसलं आहे?
चवळीचं.
कशावरून?
कशावर म्हणजे इथे
नाही, शिरा आणखीन काय, अजून काय फरक आहे?
ते तो काय नाही, याच्यात फरक आहे.
हा बघ, आजोबांनी बरोबर सांगितलं. कळलं? हे कसं ओळखायचं आपण आता? भाईला भाई सांग रे.
त्यांचे काय गोड येते, ते लांब येते.
केळीचं पान एक केळीचं पान कुठलं आणि चवळीचं?
चवळीच्या पानाचे टोक असे जातात, केळीच्या पानाचे क्रॉस.
हा.
जीभ येते, जीभ.
नाही, असं असतं. हा, बरोबर आहे.
जिभेचं जिभेचं जिभे जिभेचा फरक आहे, जिभेमध्ये फरक आहे.
असं गोल जीभ काय असतं? हा, जिभेमध्ये फरक आहे. हा, त्याला जिभेमध्ये असा यू टर्न असतो आणि चवळीला एक टोक असतं. ते बघून चवळी आणि केळीमध्ये फरक बघायचा असतो. आणि झाडामध्ये जो फरक असतो, चवळीची झाड हे बुटकी असतात, छोटी असतात आणि केळीची झाडं उंच असतात. त्यामध्ये फरक आहे. शक्यतो मुंबईमध्ये आपण जेव्हा घेतो ना पानं, ती हे असं पानाचं टोक बघूनच घ्यायचं. असं पानाचं टोक असेल ते चवळीची पानं म्हणून ती घ्यायची नाही.
खरं सांगू खोट खोट, खरं सांगू खोट खोट.